खान्देश स्पीड न्युज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेल्या आंदोलकांची प्रकृती चिंताजनक. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिरपूर तालुक्यातील भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट मक्तेदार तसेच अवैध मुरूम चोरी व वाळू चोरी विरोधात बसलेल्या आंदोलकांची प्रकृती खालावल्याने आंदोलकांना जिल्हा रुग्णालयात केले दाखल.
शासकीय अधिकाऱ्यांच्या धिक्कार असो, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या धिक्कार असो, वंचित बहुजन आघाडीच्या विजय असो, वंचित बहुजन आघाडीच्या विजय असो.
या ना इकडे, या ना, दोन मिनिटं पुढे या ना. तुम्ही येतात ना? काय झालंय अजून?
माझ्या
अजून काय होतं? फक्त डोकं दुखतं, लठ्ठपणा वाटतं. काही चक्कर वगैरे येतं का? हा, एकदम नॉर्मल चक्कर येतं. चालेल. अजून काही? फक्त डोकं जास्त ताप आहे तुम्हाला? कधीपासून जेवलं नाही? दोन दिवस झाले. आणि पाणी वगैरे मग त्याच्यामुळे झालं असेल. तुम्हाला एक I V लावलं पाहिजे, एक सलाईन लागायला पाहिजे आपली सुई. हा, चला ना, चला ना आतमध्ये. काय बसा.
मना बी तसाची मना ते मान वगैरे आले लोक
कॉल केला होता तुम्ही, खूप सिरियस आहे म्हणे, असं कोणी सांगितलं? सिरियस आहे असं नाही.
डोकं दुखतंय, ताप आहे म्हणणं आणि ते अशक्तपणा बहुत प्रचंड प्रमाणात अशक्तपणा.
हां. हम्म.
अजून कोणाला बाकी?
हम्म.
सर इकडे या दादा, झोपू नका.
सध्या सध्या
ओके आहे ना, कमर आहे ना सिव्हिल नाही.
दोन ग्लुकोज वगैरे.
ग्लुकोज तुम्हाला प्यायचं आहे का?
हा, पिण्यासाठी.
पिण्यासाठी का?
हा, अवेलेबल असेल तर.
मग तुम्हाला तिथे यावं लागेल, आपल्याकडे ओ आर एस नाही.
ओ आर एस नाही आहे का?
नाही.
हा, मग कधी चालेल, तितकंच वेळ.
बसता नाही येणार का तुम्हाला? झोपून जा, याच्यावर झोपा. मग तुम्हाला बसायचे असेल ना, तुम्ही इकडे बसा आणि ते-
हम्म.
आता बंद.